shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जातं आणि यंदा एकादशी 18 जूनला आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत आणि या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना श्रीहरी विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर पूर्ण व्रताचं फळसुद्धा प्राप्त होतं. शुभ फळ प्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत हे पाळलं जातं. हे व्रत करणारा व्यक्ती पाण्याचं किंवा अन्नाचं सेवन हे करत नाही, म्हणूनच सर्व एकादशींमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेनएकादशी असंही म्हटलं जातं. निर्जला एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आर्थिक संकटांचे त्रास असल्यासाठी निर्जला एकादशीचं व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फळ प्राप्त होतं. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यामध्ये धन संपत्तीची वाढ होते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 17 जून रोजी पहाटे 4:42 सुरू होऊन तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 जून रोजी सकाळी 6:23 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार निर्जला एकादशीचं व्रत हे 18 जूनला पाळलं जाणार आहे.
वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी येतात, पण असं म्हणतात की निर्जला एकादशी केली आणि उर्वरित 23 एकादशी केल्या नाही तरी त्या 23 एकादशीचं पुण्यफळ आपल्याला केवळ निर्जला एकादशी केल्याने प्राप्त होतं. अतिशय कठोर असं हे व्रत आहे आणि जर तुमची एखादी कठीण इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल आणि जर निर्जला एकादशीचं व्रत तुम्ही केलं तर तुमची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला असं वाटतं की आपलं स्वतःचं घर असावं, गाडी असावी किंवा इतरही तुमची कोणती मनातली इच्छा असेल जी कोणत्याही कारणास्तव तुम्ही ती इच्छा पूर्ती करता खूप मेहनत करतायत, कष्ट करतायत, तरीसुद्धा तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला निर्जला एकादशीच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती फक्त 24 तासामध्ये पूर्ण होते. आणि म्हणूनच आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्नानही करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील तर आवर्जून तेच घाला. त्यानंतर आपल्याला देवपूजाही करायची. सगळ्यात पहिला आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करायची आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही अभिषेक घालू शकतात किंवा बाळकृष्ण हा प्रत्येकाच्या घरोघरी असतो तर त्यांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पंचामृताने केला तरीही चालणार आहे किंवा तुम्ही जलाभिषेक केला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, जसं की श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आणि सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. तर आवर्जून आपल्याला तुळससुद्धा श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला एक तुळशीचं पत्र ह्या उपायाकरता लागणार आहे. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की कोणत्याही एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीला जल अर्पण करत नाही, त्याचबरोबर तुळशीचं पत्रसुद्धा तोडत नाही. म्हणून तुम्ही आदल्याच दिवशी तोडून ठेवा किंवा जर तुम्हाला काही कारणास्तव आदल्या दिवशी तोडायला जमलं नाही तर तुळशी खाली जी खडलेली पानं असतात तीसुद्धा तुम्ही ह्या उपायाला घेऊ शकतात किंवा तुम्ही एखाद्या फुल भंडाराच्या इथे गेले तर तिथेसुद्धा तुम्हाला सहज तुळशीची पत्रही भेटणार. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक तुळशीचं पान हे लागणार आहे. आता ह्या तुळशीच्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये थोडंसं पिवळं चंदन घ्यायचं आहे, त्याचमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकून ह्याचा गंध आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता काही कारणास्तव जर तुमच्याकडे पिवळं चंदन नसेल तर फक्त तुम्ही कुंकवाचं गंध तयार केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला जी तुळशीचीच काडी असते वाळलेली, त्या काडीने त्या तुळशीच्या पानावर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची. आता इच्छा तुम्हाला अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला जर धनप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्हाला धनप्राप्ती लिहायची आहे. जर तुम्हाला नोकरीविषयी काही इच्छा असतील तर नोकरी प्राप्ती लिहायची आहे, किंवा घराबद्दल असेल तर घर प्राप्ती लिहायचं आहे, किंवा इतरही तुमच्या ज्या मनातल्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यात तुम्हाला त्या तुळशीपत्रावर लिहायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्या 1 रुपयाच्या नाण्यावर हे जे आपण तुळशीचं पान आहे ज्याच्यावर आपण इच्छा लिहिलेली आहे ते पान आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ही प्लेट आपल्याला उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर त्या तुळशीपत्राला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरामध्येच आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता तुम्हाला काही कारणास्तव पठण करणं शक्य झालं नाही तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा आणि श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा जप हा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. हा सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंची भरभरून कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर ही प्लेट संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा हा घ्यायचा आहे. त्यानंतर त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपण जी ती प्लेट ठेवली आहे देवघरामध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर, त्या प्लेटमधले आपल्याला 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं आणि ज्या इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते, ह्या 3 वस्तू त्या कपड्यामध्ये ठेवायचे आणि त्याची पोटलीही तयार करायची आहे. त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्याला तुळशीच्या फांदीला बांधायची आहे. तुळशीच्या फांदीला पोटली बांधल्यानंतर त्या पोटलीला पुन्हा आपल्याला धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. बांधताना पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा ही तुळशी मातीला आपल्याला बोलायची. त्यानंतर दररोज तुम्हाला ह्या पोटलीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. असा हा उपाय आपल्याला दररोज करायचा आहे. ज्या दिवशी तुमच्या मनातली इच्छा ही पूर्ण होईल त्या दिवशी तुम्हाला ही पोटली त्या फांदीवरनं सोडायची आणि वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ती विसर्जित करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय.